औरंगाबाद लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उमेदवारांनी केलेल्या खर्च तपासणीचा दुसरा टप्पा नुकताच पार पडलाय. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी आघाडी घेतली आहे. त्यांनी सर्वाधिक निवडणूक खर्च केलाय, तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे दुसऱ्या स्थानी आहेत. वंचितचे अफसर खान तिसऱ्या तर एमआयएमचे इम्तियाज जलील हे निवडणूक खर्चामध्ये चौथ्या स्थानी आहेत. भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार उमेदवारांच्या खर्चाची मर्यादा 95 लाखापर्यंत ठरवण्यात आली आहे. औरंगाबाद लोकसभा निवडणुकीसाठी 18 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली होती. 25 एप्रिलपर्यंत उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्यात आले. उमेदवारांनी अर्ज भरताना जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढलेल्या रॅलीपासून 6 मे पर्यंत केलेल्या खर्चाचा हिशोब आणि खर्च कक्षाचे नोडल अधिकारी शेखर कुलकर्णी यांच्याकडे मांडण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी 7,18,726 रुपये, शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी 17,79,241 रुपये, वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान यांनी 6,06,056 रुपये, एमआयएमचे इम्तियाज जलील यांनी 5,95,130 रुपये, तर अपक्ष उमेदवार जे.के. जाधव यांनी 5,74,510 रुपये, हर्षवर्धन जाधव यांनी 2,87,711 रुपये खर्च केल्याची माहिती नोडल अधिकारी कुलकर्णी यांना दिली आहे. यानंतर 11 मे रोजी देखील उमेदवारांना खर्च सादर करायचा आहे. एकूणच निवडणुकीची रणधुमाळी आणि प्रचार शिगेला पोहोचत आहे. कोणता उमेदवार किती खर्च करतो याचा सर्व तपशील जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेल्या वेळी कळवावा लागतो. प्रत्येक उमेदवाराला हे बंधनकारक आहे. 13 मे 2024 रोजी लोकसभेसाठी मतदान होणार असून जिल्ह्यातील 20 लाखांपेक्षा जास्त मतदार यावेळी मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने प्राप्त झाली आहे.